रसिक मित्र हो, नमस्कार. आज आपण एका पुस्तकाचा परिचय करून घेणार आहोत. लेखक सदानंद कदम, सांगली. हा परिचय आपल्याला करून देत आहेत दत्ता सरदेशमुख. हादरवून टाकणारं वास्तव, तुरुंग रंग. तुरुंग, तीन अक्षरी शब्द. या तीन अक्षरांच्या शब्दाबद्दल माणसाच्या मनात भीतीही आणि कुतूहलही. अपराधी माणसानं केलेल्या गुन्ह्यासाठी आपल्या न्यायव्यवस्थेनं दिलेली बंदिवासाची शिक्षा भोगण्याची आणि बंदीशाळा, कारागृह, कैदखाना, बंदीखाना अशा नावानं ओळखली जाणारी जागा म्हणजे तुरुंग. त्याच्या भोवती असतात दोन दगडी तटबंद्या आणि त्याच्या आतल्या भागात कैद्यांना ठेवण्यासाठी कोठड्या. आज महाराष्ट्रात आहेत असे 9 मध्यवर्ती तुरुंग, 31 जिल्हा तुरुंग, 19 खुले तुरुंग, 172 उपतुरुंग आणि एक खुली वसाहत. तर महिलांसाठी खुले तुरुंग आहेत 2. स्वातंत्र्यपूर्व काळात औंधच्या पंतप्रतिनिधींनी सुरू केलेल्या स्वतंत्रपूर इथल्या खुल्या तुरुंगाची गोष्ट चित्रपती व्ही. शांताराम यांनी दो आखें बारह हात या चित्रपटातून सांगितली. या खुल्या तुरुंगाचे कारागृह अधीक्षक म्हणून काम पाहिलेल्या काझी मास्तर यांच्याशी साधलेला संवाद मला आजही आठवतो. मित्र हो, इतर हिंदी मराठी चित्रपटांमधून आपण तुरुंग पाहिले असले तरी तुरुंगाबद्दलचं आपलं कुतूहल आजही कायम आणि तितकंच आहे. कारण हे कुतूहल शमवण्यासाठी आपल्यापैकी कोणी तुरुंगात गेलं नाही आणि जाणारही नाही. या तुरुंगाच्या भिंती आडच्या जगाबद्दल आपण फक्त ऐकून असतो. चित्रपटातून दिसणारं तिथलं विश्व एवढीच आपली माहिती. ती खरी असते का हे पाहण्यासाठी तुरुंगात जाणं परवडणारं नसलं तरी त्या आतल्या जगाबद्दलचं कुतूहल आपल्या मनात कायम असतं. कुमार सप्तर्षी यांच्या येरवडा विद्यापीठातील दिवस या पुस्तकामुळं आणि किरण बेदी यांनी केलेल्या तिहार जेलमधल्या बदलांच्या बातम्यांमुळं ते आतलं जग जाणून घेण्याचं कुतूहल वाढीला लागलेलं. त्या जगाची सफर घडवून आणणारी तुरुंगवास भोगलेल्या ॲडव्होकेट रवींद्रनाथ पाटील या भूतपूर्व IPS अधिकाऱ्याची दैनंदिनी प्रकाशित करून मनोविकास प्रकाशनानं अत्यंत वेगळ्या विषयावरचं तुरुंग रंग हे पुस्तक आपल्या हाती दिलं आहे.
लेखक 2002मध्ये भारतीय व्यापार सेवेत आणि 2004मध्ये भारतीय पोलीस सेवेत निवड झालेले. त्यामुळं पुस्तकाविषयीचं कुतूहल अधिकच वाढलेलं. आरंभ, मध्य आणि अखेर अशा तीन भागातल्या या पुस्तकात तिसरा प्रवेश, जोडी जोडी यात्रा, मॅडमचा राऊंड, क्वारंटाईन झोन, दिनमान, भिशी, हंडी, फोंडा, फाचाडी, गाडी, कच्चा चिठ्ठा, व्यासंग, भूत, जो आला तो रमला, माणूस गुन्हेगार का होतो, काहीतरी चुकतंय, सुधारणा आणि पुनर्वसन, पुन्हा स्वातंत्र्यात, मागं वळून पाहताना या शीर्षकाची प्रकरणं आहेत. या प्रकरणांच्या नावातल्या शब्दांचा अर्थ आणि त्यापैकी काही शब्दांचा व्यवहारातला अर्थ अगदीच निराळा आहे. तो जाणून घेण्यासाठी तुरुंगातल्या व्यक्तींनी तयार केलेला स्वतंत्र शब्दकोश आपल्याला माहिती असायला हवा. त्याची तोंडओळख कुमार सप्तर्षी यांच्या येरवडा विद्यापीठातील दिवस या पुस्तकामुळे झालेली होतीच, ती पक्की झाली या पुस्तकामुळं. येरवडा कारागृहाच्या महाकाय भटारखान्याला म्हणतात भिशी. मूळच्या बिग कॅन्टीन BC या शब्दाचा भिशीपर्यंत झालेला हा प्रवास. त्या भिशीतलं कागदोपत्री उत्तम, पण प्रत्यक्षातलं बेचव अन्न आणि ते चविष्ट करण्यासाठी बंद्यांकडून केल्या जाणाऱ्या युक्त्या याचं वर्णन रंजक. कैदी स्वतःसाठी गरमागरम स्वयंपाक करून खातात ती हंडी, त्या हंडीसाठीचं इंधन आणि हंडीतल्या पाककृती यांचं तपशीलवार वर्णन लेखकानं केलेलं आहे. मनोरुग्ण कैद्यांची म्हणजे भोंडा लोकांची बराक आणि तिथं घडणाऱ्या घटना आणि मनोविकारांनी ग्रस्त रुग्णांच्या बराकीत भोंडे बराक असं नाव पडायला कारणीभूत ठरलेले उमदे डॉक्टर चंद्रशेखर भोंडे लक्षात राहणार आहे. तुरुंगातल्या कैद्यांमध्ये होणाऱ्या मारामाऱ्या आणि जीवघेणे संघर्ष अर्थात फाचाडी, समलैंगिक कैद्यांच्या जोड्या अर्थात गाडी, तुरुंगातल्या कैद्यात निरोपाची देवाणघेवाण करणारी समांतर यंत्रणा आणि त्यांच्या चिठ्ठ्या आणि त्यांचे प्रकार या कच्चा चिठ्ठ्यांमुळं आंतरजालाचा आणि समाजमाध्यमांचा खुलेआम वापर करत बाहेरच्या आणि आतल्या जगात होणाऱ्या आर्थिक व्यवहार आणि त्या आर्थिक व्यवहाराचे कैद्यांबरोबर असणारे प्रशासकीय लाभार्थी यांचा लेखकानं केलेला पंचनामा आपल्या तुरुंग व्यवस्थेची काळी बाजू दाखवणारा आहे. या आर्थिक व्यवहारातले आकडे डोळे फिरवणारे.
कैद्यांच्या हाती पडणारा गांजा आणि त्याची वितरण व्यवस्था, त्यातून होणारी पैशांची देवाणघेवाण आणि त्याचे वाटेकरी, हे सगळं वाचताना आपल्या व्यवस्थेची शरमही वाटते आणि ही सडलेली व्यवस्था बदलण्यासाठी किती आणि कोणकोणत्या पातळीवर प्रयत्न व्हायला हवेत याची जाणीवही होते. मित्र हो, दुर्दैवानं तसे प्रयत्न होताना दिसत नाहीत, कारण आर्थिक लाभावर पाणी सोडण्याचं नैतिक धाडस आज यंत्रणेत नाही. कारागृहातली भूतं, विशेषतः अजमल अमीर कसाबचं भूत, कैद्यांचे अनुभव आणि कैद्यांना शिक्षा द्यायची शापित बराक आणि त्या शापित बराकीत घडलेल्या घटना वाचकाच्या अंगावर काटा आणणाऱ्या, हे सगळे प्रत्यक्ष अनुभव लिहिताना लेखकानं केवळ कारागृहातल्या कैद्यांचं आयुष्य उलगडून दाखवणं एवढाच हेतू ठेवला नाही, तर तुरुंगातलं जग कसं चालतं, तिथलं समांतर प्रशासन कुणाकुणाच्या हातात एकवटलेलं असतं आणि त्या समांतर यंत्रणेकडून चालवल्या जाणाऱ्या योजनांमुळं कुणाकुणाची बँक खाती फुगत असतात याचा प्रत्यक्षदर्शी अनुभव देणं हाही आहे. आणि त्यात लेखक केवळ यशस्वीच झाला आहे असं नाही, तर त्याच्या लेखनामुळं वाचकांच्या मस्तकात त्यानं एक भुंगाही सोडून दिला आहे. त्या आतल्या जगातल्या आर्थिक लाभाच्या योजना आणि प्रशासकीय यंत्रणेतील त्या योजनेचे लाभार्थी यांची चिरफाड करणारं हे पुस्तक आपले अनेक समज गैरसमज दूर करतं आणि कटू वास्तवाचं दर्शनही घडवतं. तुरुंगरंग. तुरुंगवास भोगणाऱ्या कैद्याचं रोजचं जगणं आणि ते जगत असताना त्यांच्या मनात येणाऱ्या कल्पना यांचं एक वेगळंच भावविश्व उभं करणं लेखकाला साधलेलं आहे. ते त्यानंही त्याच जगात काही काळ काढल्यामुळं गांजापासून मोबाईलपर्यंत सगळं आत कसं पोहोचतं याचं वास्तव चित्रण अतिशय विदारक आहे. गुन्हेगार कसे तयार होतात, कसे जगतात हे सांगत असतानाच त्यांना गुन्हेगारीपासून कसं परावृत्त करता येईल, त्यांचं तुरुंगातलं कोंडवाड्यासारखं जगणं कसं सुसह्य करता येईल हेही लेखकानं सांगितलेलं आहे. कारागृह आणि तिथलं प्रशासन कसं सुधारता येतं हे किरण बेदींनी तिहार जेलमध्ये दाखवून दिलं असलं तरी ते तिहारपुरतंच सीमित राहिलं. तशा आणखी कोणत्या सुधारणा देशभरात होणं गरजेचं आहे याची नेमकी दिशा दाखवत, तुरुंग व्यवस्थेतल्या त्रुटींवर बोट ठेवत, न्यायप्रक्रियाही प्रसंगी कशी कैद होते याची जाणीव करून देणारं हे पुस्तक लेखक भूतपूर्व IPS अधिकारी असताना त्याला तुरुंगवास कशासाठी घडला याबाबत मात्र मौन बाळगतं.
मित्र हो, या पुस्तकामुळं कैदी आपलं आयुष्य पणाला लावत तुरुंगात कसे दिवस घालवत असतो हे तर समजतंच, पण फौजदारी न्यायालय प्रक्रियेतल्या दप्तरी विलंबामुळं त्यांचं आयुष्य कसं टांगणीला लागतं हेही समजतं. कारागृह आणि तिथं शिक्षा भोगत असलेले कैदी या दुर्लक्षित विषयावर असा ऐवज प्रकाशित करण्यामागची प्रकाशकांची दृष्टी याचं मराठी वाचकांनी कौतुकच करायला हवं, कारण अशा विषयावरचं इतकं समग्र असं हे पहिलंच पुस्तक आहे. या पुस्तकामुळं केवळ समाजच नाही तर आपली तुरुंग व्यवस्थासुद्धा जागी होईल आणि हवा तो बोध घेत त्यात सुधारणा घडवून आणेल अशी आशा आहे. त्या दृष्टीनं माणूस गुन्हेगार का होतो, काहीतरी चुकतंय, सुधारणा आणि पुनर्वसन ही प्रकरणं महत्त्वाची आहेत. मित्र हो, कैद्यांच्या समुपदेशाबाबत लेखकानं केलेलं मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं. पाश्चात्य देशात अशा समुपदेशनाची संकल्पना रुजली असली आणि आपल्याकडे ती आत्ता आत्ता सुरू झाली असली तरी ती यशस्वी होणं न होणं हे प्रशासनातल्या आणि राज्यकर्त्या मंडळींच्या पाठपुराव्यावर अवलंबून. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर वर्षभरातच हे लेखन झालं असल्यामुळं त्यात अधिक ताजेपणा आणि सच्चेपणाही. तो सच्चेपणा पुस्तकातल्या प्रत्येक पानावर नव्हे तर प्रत्येक शब्दात जाणवतो, हे लेखकाचं यश. तुरुंगाच्या भिंतींपासून कैद्यांच्या मनातली भीती आणि क्रूरतेपर्यंत लेखकानं टिपलेले क्षण आणि आतल्या जगाचं वास्तव समजून घेण्यासाठी 66 एकरात पसरलेल्या आणि 42 बराकीतल्या 150-200 खोल्यात दिवस ढकलत असलेल्या कैद्यांचं रोजचं जगणं जाणून घेण्यासाठी हे तुरुंगरंग वाचायलाच हवं. ते तुम्हाला एक नवं जग उलगडून तर दाखवेलच, पण आतून गदागदा हलवेल सुद्धा. मित्र हो, तुरुंगातल्या अंतरंगाचं दर्शन घडवणाऱ्या या पुस्तकाला साजेसं मुखपृष्ठ केलं आहे चंद्रमोहन कुलकर्णी यांनी, तर प्रस्तावना लिहिली आहे ज्येष्ठ बांधकाम व्यावसायिक DS Kulkarni यांनी. तुरुंगात जाणारा आणि तुरुंगातून बाहेर येणारा प्रत्येक माणूस गुन्हेगार असतोच असं नाही, हे DS Kulkarni यांचं वाक्य विचार करायला लावणारं अनेक अर्थानं. तुरुंगरंग, तुरुंगवास भोगलेल्या एका भूतपूर्व IPS अधिकाऱ्याची डायरी, ॲडव्होकेट रवींद्रनाथ पाटील. या पुस्तकाचा परिचय आत्ता आपण करून घेतला. हे 432 पानांचं पुस्तक आहे. किंमत 499 रुपये. मनोविकास प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेलं.
या पुस्तकाचा परिचय आपल्याला करून दिला लेखक सदानंद कदम, सांगली. त्यांचा मोबाईल नंबर 9420791680. ध्वनी माध्यमातून या पुस्तकाचा आपल्याला परिचय करून दिला दत्ता सरदेशमुख यांनी. माझा मोबाईल नंबर 8329730186.